ही साफसफाई करण्यासाठी तरुण स्वयंसेवक जे आहेत त्यांनी स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या परिसरामध्ये तब्बल पासष्ट तरुण ही साफसफाई करतायत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
Koregaon Bhima विजय स्तंभावरती आज लाखो अनुयायी हे स्तंभाला वंदन करण्यासाठी येत असतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती आलेल्या संख्येनं जास्त असलेल्या लोकांच्या इथून जाण्यानंतर जो कचरा होतो तो साफ करण्यासाठी सुद्धा इथं मागं कुणी उरू नये याची खबरदारी घेण्यासाठी सुद्धा तरुणांची टीम जी आहे ती इथं काम करते. मुंबईहून हे सगळे तरुण आलेत, दादरचे आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करूया आपण. तुम्ही किती जणांची टीम आहे तुमची, काय नेमकं कसं काम करता आहात आणि काय काय करतात?
सर आमची टोटली सर सत्तर ते ऐंशी जणांची टीम आहे सर. आणि आम्ही सर समाज प्रबोधन आणि प्लस आम्ही चार वर्षापासून सर आम्ही आंबेडकरवादी म्हणून आहे ना मोहीम राबवतो दादरला चैत्यभूमीवर. सो आम्ही आता फर्स्ट इयरला आम्ही सुरुवात केली भीमा कोरेगावला. जी सर आमची युथ आहे सर, ही एक वैचारिक युथ आहे, बुद्ध, फुले, शाहू, कबीर, आंबेडकर यांच्या विचारावर चालणारी सर. तर आम्ही सर सगळी युथ मिळून सर हा एक संकल्प केलाय का आपण समाज प्रबोधन, तुम्ही बघू शकता सर आम्ही प्रत्येक पोस्टरद्वारे आणि आमच्या कार्याद्वारे जसं आम्ही चैत्यभूमीला करत होतो, आपली चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी. सर तुम्ही इथं बघू शकतात आमचा नारा, आपलं गाव स्वच्छ गाव भीमा कोरेगाव. सर इथे सर आम्हाला इथे सर कोणतंही आर्थिक पाठबळ नसताना आम्ही इथे प्रत्येक सर स्वखर्चाने केलोय. आणि आम्ही सर इथून फक्त मुंबईवरून नाही, पुण्यावरून, औरंगाबादवरून, बुलढाण्यावरून, ठाण्यावरून, कुलाब्यावरून सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणावर आलोय. इथं आम्ही ओळखत कोणाला नाही, आमचे विचार एक होते म्हणून आमची एक टीम झाली सर.
किती जण सगळे आहात तुम्ही आणि कचरा उचलण्याचं काम किती जण करतात आणि काही टीम्स हे केल्यात?
सिक्स्टी फाय प्लस आहे ते.
स्वयंसेवक आणि काय काय काम करतायत?
हो, स्वयंसेवक. कचरा वगैरे किंवा गर्दी गर्दी असली तर गर्दी थोडंसं साईडला करणं, समाज प्रबोधन करणं.
समाज प्रबोधन सर, आमचा उद्देश माहिती आहे का? आमचा उद्देश काय माहिती आहे का सर? आमचा उद्देश आहे की जी आजची जी तरुण पिढी आहे ना सर, आजच्या तरुण पिढीने कुठेतरी जागरूक झालं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. फक्त एक व्हिडिओ आणि एक स्टेटस ठेवून सर माणूस कार्य नाही करू शकत सर. त्यासाठी माहिती आहे का कृतीत आणावं लागतं सर.
ठीक आहे. या तरुणांचं काम बोलकं आहे. स्वतःच्या खर्चातून या सगळ्यांनी स्वच्छतेचं सामान, ग्लोव्ज असतील, या पॉलिथिन बॅग्स असतील ज्याच्यामध्ये कचरा गोळा करून तो दुसरीकडे टाकला जातोय. एक अजेंडा घेऊन आलीत ही लोक, आपलं गाव स्वच्छ भीमा कोरेगाव अशी मोहीम त्यांनी चालवलेली आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. पासष्ट तरुण हे महाराष्ट्रभरातून एकत्र आलेत आणि इथे येऊन त्यांनी स्वच्छतेचा उपक्रम जो आहे तो सुरू केला आहे. समाज प्रबोधन करतायत आणि केवळ बोलण्यातून नाही तर आपल्या कामातून ते स्वच्छतेचा संदेश सुद्धा देताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचटे सर, वैभव.